नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, दोन तीन दिवस झाले सलग पाऊस चालू होता, तर एक कालपासून पावसाने उघड दिलेली आहे. म्हटलं गवत पण आजूबाजूला घराच्या भरपूर झालेलं आहे, तर मस्तपैकी फवारा मारून घेऊ. हे पहा, इकडे चालू आहे फवारा मारायचं काम. झाडांवरती उडू नये म्हणून जे बारीक बारीक झाड आहेत तर त्याला अशा मस्त गोण्या बिण्या घालून घेतल्या आहेत. इथं औषध तयार करून ठेवले तृप्तीश पप्पांनी. हे पहा, घराच्या सगळीकडे आजूबाजूला ते आता औषध मारून घेऊ राहिले. घराच्या पाठीमागून पण फवारा मारीत मारीत आलेले. हे पहा, इथं माझा गवतीचा आहे. म्हणलं गवतीचा जळायला नको, एक तर लय मुश्किलीने आलाय, त्याच्यामुळं त्याच्यावर कागद टाकलाय. इथं टोकर पालथी घातली, त्याच्या खाली पुदिना आहे. पुदिना पण नाही जळायला पाहिजे, पण गवत पण मरलं पाहिजे, त्याच्यामुळं टोकर त्याच्यावरती पालथी घातलेली आहे. म्हणलं कसं घराच्या बाजूने जरा साफसफाई पण होऊन जाईल, गवत सगळं जळून जाईल. मका मस्त उतरली आता. त्याचं पाणी कमी केलंय हो फवाऱ्यात टाकायला?
युरिया नाही ना,
हा का, टेक्नॉलॉजी या.
टेक्नॉलॉजी. कसं आहे ना, हे काम माझ्याकच राहतं, पण पायामुळं आता जरा हा.
जड उचलायचं नाही ना सध्या. ऑपरेशन होऊन एक जवळपास महिना होत आलाय आता कम्प्लीट. हा एक महिना झालाय. जड जुड उचलायचं नाही त्याच्यामुळे, नाही तर मग शक्यतो तृप्तीश पप्पा घरीच फवारा मारित असते.
ए कुठे गेली ती?
अहो काल ते वाऱ्यावर लय झालं, पाऊस चालू होता, वावधन होतं. त्या तिकडे ना एक लिंबात झाड पडलं होतं. ते एक दादा होते मेंढ्यावाले, ते डाळीत होते त्यांच्या मेंढ्यांना. मी म्हणलं त्यांना म्हणलं तुमचं हे लाकूड काही कामाच नसेल तर आम्हाला द्या, ते तुम्हाला काय करायचंय म्हणून आम्हाला ठोकळा लागतो. आता आज आपला तीन हजार तीन हजार कांड्यांचा बेत आहे आज.
बरं झालं भाऊ, डोकं लावलं आपलं. आपलं तो ठोकळा पण बारीक झाला होता.
हा ना, त्यांना लय वैताग येतो. कसं आहे मग,
ठोकळा आणि कोयता जर चांगला धारदार असेल ना, कांड्या फाटळत नाही, फुटळत नाही, व्यवस्थित तयार होत्या.
हत्यार आहे आमचं हत्यार. बरं आहे का हत्यार मग? चला, आज तीन हजार कांड्यांचा बेत आहे मंडळी.
आज किती कांड्यांचा वेत आहे आपला, सांग बरं मंडळींना.
टाइम झालाय वावरत यायला, पुन्हा लय झाले, आबळ आलंय. पण कसं आहे,
मला तर वाटलं होतं का नाही व्हायचं काय नाही तोडून, कारण गरमतच लय होतो भाऊ.
नाही नाही ना, होते ना होते.
पण आता गरम थोडं कमी झालंय.
चला आता आता कसं हत्यार भारी आणलंय ना, मग काम कसं क्वालिटीच होणार. चला
हे बघा मंडळी, इकडे हे बारीक ताटं काढायचं काम चालू आहे. बारीक ताटांचं बियाणं नाही दिलं जात, फक्त क्वालिटी असे ताटं बाजूला निवडून काढले जातात, ज्या ताटांचे चांगले निबार डोळे आहेत आणि फुगलेले. दाखव गं ताट. हे बघा,
कसं आहे मग ताट?
उगाच नाही पण उगा गुट्या करायच्या म्हणून आपण करीत नाही.
इकडे हे सगळे बारकले बारकले ताट आहे.
ताटांचं वजन पाहून क्वालिटी पाहून ताटं निवडले जाते. बेण्यांचे ताटं सेपरेट काढलं जातं आणि असे झुरमुळे ताटं लगेच इकडं गायांच्या चाऱ्याला जातात कट करून. चला आता तीन हजार डोळ्यांचा भेद करायचा आज, त्याच्यामुळं लई टाइमपास करून चालणार नाही. आधीच यायला उशीर झालाय. चला मंडळी, तीन हजार डोळ्यांचा बेत पूर्ण झालाय, पण इथं कवळ्या व्हायच्या राहिल्या, कारण वातावरण झालंय, गायांना चारा टाकायचा बी टाइम झालाय. आता बांध कना कना उचल दाना दाना. कवळ्या फक्त पाऊस यायच्या आधी आता घरी गेल्या पाहिजे, मग काहीच टेन्शन नाही. मंडळी तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. दोन दिवस दिली होती विश्रांती, पण आज काय विश्रांतीच्या मूडमध्ये दिसत नाही पाऊस. आज येणार हजेरी लावायला.
आवरले का ग?
आवरले भाऊ,
तीन हजारचा बेत होऊन असा
परत एक सातशेचा बेत टाकलाय.
सात <laughs> काल काल अंधार पडला होता, आज पाऊस यायला लागलाय.
काय शिवाय कवळ्या घरी गेल्या, आता एवढंच राहिलंय न्यायचं.
चारा सुद्धा वाहून झाला. हे बघा क्वालिटी.
कशी क्वालिटी मंडळी, मग टेन्शन आहे मला तर. लोड आला होता, म्हणलं आता थेंब आले, अजून कवळ्या घरी जायच्या, ह्यो सातशेचा बेत राहिलाय. मला ते सातशेचा बेत माहीतच नव्हता, अचानकचा ह्यो सातशेचा बेत.
ए बसन गुणी टाचलं जाईन का?
बस बस आटाची ते बरोबर.
ए लय टाच तास शिवली, फुटायची नाही ना
तिची कुठं आदळ आपटवायची. ते नाशिकचे दादा आहे, आता येणार इथं थोड्या वेळाने. जाता जाता त्यांचं नगरला काहीतरी काम आहे. ते म्हणले होते उद्या, पण त्यांना म्हणलं नाही भाऊ उद्या आम्हाला सुट्टी घ्यायची, आमच्या पोराला भेटायला जायची आम्हाला, उद्या नाही. मग त्यांनी एक काम करा, आता जाताना भेटन का? म्हणलं हा या.
आज?
हे तोडून होत आले होते.
न्या बेन न्यायला येणार यांचा व्हिडिओ सुद्धा व्हायचा नाही आज, कारण हे संध्याकाळी येणार आणि
नाही ना त्यांना हे पण संध्याकाळी येणार, आणि ते भंडारदारेवाले दादा आहेत ते पण संध्याकाळी, आता त्यांना टाइमच होऊन गेलाय आता, अंधार पडन आज येतील म्हणून शक्यता कमी, कारण आता वातावरण लय झालंय, लागलंय बुरंगाट पडायला.
मला नाही वाटत ते येतील म्हणून आज.
मंडळी आज तुमच्याकडे आहे का पाऊस? कमेंट करून सांगा बरं का. तसंच तालुका जिल्हा पण सांगा कुठं पडलाय पाऊस. हे पहा मंडळी, हा सातशेचा बेत, हा आजचा तीन हजारचा बेत, आणि कालची चार हजारची चार बेत. यावा चार गोणे सगळ्यांचे आहे, निम्मा निम्मा ऍडव्हान्स सगळ्यांचा आलेला आहे. याच्यापैकी फक्त हे जे पाय हे जी गोणी आहे सातशेची, याचं पूर्ण पेमेंट आलेलं आहे. ते थोडे एक एक दीड ते दोन तासांनी येऊन जातील, सात साडेसात पर्यंत म्हणलेले आहेत. हे दोन आज येणार होते, या दोनच्या वाले, पण ते अजून काय आलेले नाही, कारण माझ्या अंदाजे भंडारदऱ्याला पण भरपूर पाऊस झालेला असेल, त्याच्यामुळे ते काय आज आले नाही. ते पण एखाद्या टायमाला उद्या येते. आणि हा जो चार हजाराचा बेत आहे हा पण उद्या जाईल, हे पण उद्याच येणार आहेत. तर हे कल्याणवाल्यांचे आणि हा ते आपल्या बेतला आता सुट्टी आहे, कारण आपल्याला जायचं आपल्या पोराला भेटायला.
हे कल्याणहून येणार आहे ना.
पाच सहा दिवस झाले आज जवळपास. काय कामामुळं नाईलाज आहे, त्याला मम्मीकडे पाठवावं लागलंय, कारण सगळ्या गोष्टी ऍडजस्ट होणं शक्य नाहीये. घरचं काम पण, गायांचं पण, हे बेत पण, तसंच दवाखान्याचं पण, सगळ्या गोष्टी ऍडजस्ट होत नाहीयेत. तर त्याच्याकडे पण लय दुर्लक्ष झालं असतं, म्हणून त्याच्यामुळे त्याला म्हणलं भाऊ तू आबा आजीपाशी राह, आजी बाबा मस्त त्याची काळजी घेते, त्याला कशाची कमी पडून देत नाही, काय नाही काय नाही. त्याला येत राहतो थोडंफार ध्यान, फोन बिन केल्यावर थोडा रडतो, पण परत नादी लागतो. तर म्हणलं चला आता पाच सहा दिवस झाले त्याला पण भेटून येऊ. तर अशा प्रकारे आजचा बेत आमचा पूर्ण झालेला आहे. उद्या सुट्टी.
हा,
हे पा मंडळी, सातशे डोळ्याच्या दादांचे होते, ते नाशिकवरून आलेले आहेत, नगरला चालले आहेत ते.
दोन तासापूर्वी बुकिंग केलं ते तुम्ही.
दोन तासापूर्वी त्यांनी बुकिंग केलं ते. आमचं साडे हे जे तीन हजारचं बेन होतं ते कटिंग झालेलं होतं, मग त्याच्यामुळं त्यांना म्हटलं या, ते म्हटले होते उद्या येतो, पण त्यांना म्हटलं उद्या नको आजच या, कारण उद्या आम्ही घरी राहणार नाहीये. चला मंडळी, आता जो सातशे कांडीचा बेत होता तो पण झालेला आहे.
चला
माझ्या मते हे दादा याचे आहेत ना, तीन हजार कांडीवाले पण दादा आलेले आहेत, बरं झालं, चला त्यांचा पण एक व्हिडिओ होऊन जाईल.
तीन हजार कांडीची वेत आली.
<laughs> ते तर डायरेक्ट फोर व्हीलरच घेऊन आले हो, पावसा पाण्याची, भंडारदाऱ्याचे आहेत. मला वाटलं तर आज नाही येत तुम्ही.
नाही नाही, यावंच लागेल ना आता मला.
<laughs>
पहिलं झालं का लावून सगळं?
हो, लावून झालं, निघालं ना.
आणि आज गाय पिळायची काय सोय,
कसं नाही कसं उतरलं
काय आहे ना, मंडळी आहेत ना.
मग काही टेन्शन नाही. पहा मंडळी, मी एकटीच नाही, बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण मंडळी काम करते बर का.
हो,
<laughs>
हे? कसं उतरलं?
व्यवस्थित होतं ना सगळं.
कांडीची क्वालिटी कशी होती?
चांगली होती.
चांगली होती ना?
हो, चांगली होती.
तुम्हाला कोणी म्हणलं नाही का हो फ्री मध्ये पण भेटत का, विकत घ्यायला जात्या?
नाही नाही, पण मग ते
आमचा कमेंट बॉक्स चेक केल्यावरती लय फ्री मध्ये वाटणार राहत्या.
ते फ्रीमध्ये घेऊन पण त्याचा रिझल्ट चांगले ना म्हणतात, त्याच्यामुळे मग.
<laughs> बरेच जण आम्हाला म्हणत राहते का याला कुत्रा विचारित नाही. हे पा दादाने आधी तीन हजार कांड्या नेल्या होत्या, आता
हो हो
ते तीन हजार मध्ये किती लागवड झाली?
परत तीन हजार कांडे.
दहा गुंठे.
दहा. वल्ले पोते करायची, वल्ले पोते करायचे, त्याच्यामध्ये सगळे डोळे भरायचे आणि दोन दिवस फुल पाणी मारायचं चिळविळीत खालून वरून डोळ्यांचे कोंब फुगले पाहिजे थोडेसे.
हो, ते दिवशी तसंच केलं होतं. कोण फुगले पण.
फुगले
मला वाटलं तुम्ही टू व्हीलर वरती येता, त्याच्यामुळे आम्ही मग एकाच गुण गुणीत
नाही नाही, गाडीत घेऊन
कोंब
पंधराशे सोळाशे
आलो.
कोंब फुगले ना म्हणजे टेन्शन नाही राहत.
कांडी भरली.
मला संगमनेरमध्ये काम आहे ना अजून, आईच्या ट्रॅक्टरवाल्यांकडं, त्याच्यामुळे मला मोठीच गाडी घेऊन जा.
हा का? हा ना, चहा बिया होईन ना. गोण्या फक्त गाडी टाकून घ्या.
गोण्या एकदा गाडीमध्ये टाकून घ्या, म्हणजे मग चहा वगैरे पिऊ.
धरा तुम्ही. मी तिकडून आणलं त्याच्यामुळे आज जरा हे झालंय.
हा,
त्यांना ना जड उचलेच नाही, ऑपरेशन होऊन आता महिनाच झालाय आता शिक. जड आहेत बरं का ते, डोळे जास्त भरलेले आहेत ना त्याच्यामुळं.
यांचे का यांचे यांचा व्हिडिओ वेगळं नाही उचलला.
हे तुमचे मित्र आहेत का?
हो हो, जावा येतो ना.
काय
जावई आहे?
जावाय जावा.
जावई मग काम करू लागायचं मग सासऱ्यांना काय.
हा, मग एकच आहे ना.
गेल्यानंतर फक्त मग गेल्या वेळेस सारखी सगळी व्यवस्थित काळजी घ्या आणि लागवड
हो हो.
उद्या भरले तरी चालेल, आजच भरले पाहिजे असं काही नाही.
व्यवस्थित करा.
आताच बे नाही, उद्या व्यवस्थित पोत्यामध्ये पलटी मारा.
तुमच्या पुढेच कटिंग करून घरी चालू होतो आम्ही
जस्ट आताच कटिंग झाली.
गाड्यांचं टेन्शन नाही वाटत तुमच्याकडे?
गाडी आपल्या.
हा.
हो.
चला, चहा वगैरे घेऊ आता.
या, चहा होईल.